जेव्हा एक मुलगा रस्त्याच्या कडेला पडलेल्या एका म्हातारीला मदत करायला गेला, पण त्यानंतर घडलं असं काही की ज्यामुळं संपूर्ण देशात खळबळ आली. पुण्यामधून एक वेगळीच घटना समोर येते. एका नव्वद वर्षाची म्हातारीची काही दिवसापूर्वी पुण्याच्या रस्त्यावर निदर्शनास आली होती. तिला लोक वयस्कर आणि गरीब समजून मदत करायचे. कधी खायला द्यायचे तर कधी मदत करायचे, कधी चक्कर येऊन पडली तर घरी पोहोचवायचे. पण जेव्हा खरं सत्य बाहेर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला. शहराच्या गजबजलेल्या भागात हजारो चेहरे असतात, प्रत्येकाची एक कहाणी असते, प्रत्येकाचा एक इतिहास असतो. पण या नव्वद वर्षाच्या आजीची कहाणी सामान्य नव्हती. या नव्वद वर्षाच्या म्हातारीचं सगळं गुपित बाहेर आलं. एक म्हातारी महिला वय वर्ष नव्वद पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वीच निदर्शनास आली होती. बऱ्याच वेळा पुण्यातील कधी भाजीपाला घ्यायला जायची, कधी किराणा घ्यायला जायची. आता वय जास्त असल्यामुळे तिच्याकडून तिला जड वस्तू उचलल्या जात नसे. तिला एके दिवशी एका मुलानं मदत केली. एक मुलगा ज्याचं नाव समीर, तो कॉलेजला जाणारा एक तरुण समीर रोज कॉलेजला जाताना त्या रस्त्याच्या कडेला थकलेल्या बसलेल्या असायच्या, तर कधी बाजारात भाजी घेताना त्याला दिसायचा. त्याचं पण स्वच्छ कपडे, त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या समीरला गरीब वाटायच्या. पण म्हणतात ना, जसं दिसतं तसं नसतं आणि अगदी हेच या वृद्ध महिलेच्या बाबतीत घडणार होतं. हिचं वय नव्वद असेल, कोणाला वाटलं नव्हतं, पण तिच्या आयुष्यात काही गुपितं दडलेली होती. काय भयंकर गोष्टी झाल्या, संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला होता हे माहीतच होतं, पण ते उघड करणार होता. समीर जो कॉलेजला जाणारा, त्या आजींचा तो एक साधारण गरीब वृद्ध महिला म्हणून त्यांना तो समजत होता. पण एके दिवशी तो कॉलेजमधून लवकर घरी निघाला होता. त्यानं पाहिलं त्या दिसणाऱ्या आजी आज रस्त्यानं नव्हते किंवा जात नव्हत्या. त्या रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली मांडी घालून बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड थकवा जाणवत होत्या, त्या दम टाकीत होत्या. समीरनं न राहून आपली सायकल बाजूला घेतली, आपली पाण्याची बॉटल आणि डब्यातली एक पोळी त्यांना दिली. पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. आजपर्यंत समीर त्यांना लांबून बघायचा, पण अक्षरशः तो त्याच्या आज जवळ जाऊन बसला होता आणि त्याला त्या ठिकाणी समजलं. त्यानं जवळून पाहिलं तर आजीच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, एक वेगळा स्वाभिमान होता. आज आजी फारसं काही बोलली नाही, तर धन्यवाद बाळा एवढंच म्हणून चपाती खाल्ली, पाणी पिली, निघून गेली. पण आता समीरच्या मनात वादळ निर्माण झालं. नव्वद वर्षाची म्हातारी राहते कशी, काय करते? या म्हातारीचं त्या चाळीमध्ये एक मोठं घर होतं, ते त्याला पुन्हा समजलं. जेव्हा तो दरवाज्यावर गेला तेव्हा ती म्हातारी फोनवर कुणाशी तरी बोलत होती. म्हणत होती की माझं कमिशन मला उद्या मिळालं पाहिजे, वीस हजार रुपये माझ्या खात्यावर जमा झालेच पाहिजे. त्या तरुणाला असा प्रश्न पडला की ही जी म्हातारी आहे वीस हजार रुपये कशाचे घेतेय? त्यानंतर त्यानं मग दुसऱ्या दिवशी आजींना विचारलं की तुम्ही हे जे करत आहात ते बरोबर आहे का? मी काल तुमचं बोलणं ऐकलं, तुम्ही वीस हजार रुपये कोणाकडून तरी घेणार होता.
तेव्हा आजीनं हसत सांगितलं आणि मग या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला. आजी म्हणाल्या, माझा नवरा मला सोडून गेला, मुलं माझ्याजवळ येत नाहीत आणि म्हणूनच मी रिअल इस्टेट बिझनेस म्हणजेच मी एजंट आहे. खरेदी विक्री जागा यांची मी कामं करते आणि त्याचं कमिशन मला मिळतं, म्हणून मला त्या कम रकमेचे कमिशन वीस हजार रुपये मिळणार आहे. आजी म्हणाली, मी रस्त्यावर फिरते, सर्व काही करते, मी सामान्य लोकांसारखी राहते.